Typical Archuuमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नवीन रेसिपी, भाजलेल्या वांग्यांचं भरीत. एक वांगं मोठं होतं आणि दोन वांगे छोटे होते. मोठं वांगं हे काळं वांगं आहे आणि छोटे वांगे हे गावठी होते, पण मला कमी असल्यामुळे मी तिघांचं एकत्र कच्चं पक्कं भरीत करणार होते. भरतासाठी कांदे लागतात आणि मी वापरलेले आहे लाल कांदे. तर बा लाल कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. भाजलेली वांगे सोलून मॅश करत होती. अशा प्रकारे मी शॉर्टकट आज आपल्याला बाजरीच्या भाकरींसोबत खायला कच्चं पक्कं वांग्यांचं भरीत करणार होते. त्यामध्ये थोडेसे फ्राय किंवा तळून घेतलेले माझे शेंगदाणे होते, ते दाताखाली चावायला खूप मस्त वाटतं. आणि वाटलंच तर थोडीशी कोथिंबीर टाकू शकतो आपण वरून, आणि लिंबू पिळून हे भरीत खाऊ शकता, खूप छान लागतं. हे बघा कसं दिसतंय माझं भरीत. मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आमचं आहे कच्चं पक्कं भरीत, खूप छान झालं होतं. एकादस असल्यामुळे आम्ही शॉर्टकट केलं होतं. बाय बाय मित्रांनो, कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, गुड नाईट. भेटूया आपण नवीन रेसिपी घेऊन येत आहोत.